Ek daav Bhutacha नावाचा एक मराठी मूव्ही जो आहे येत्या चार ऑक्टोबरला रिलीज होत आहे. त्यासंबंधीच हा व्हिडिओ आहे की कशाप्रकारे या चित्रपटाची ॲडव्हान्स बुकिंग जे आहे महाराष्ट्रामध्ये चालू झालेली आहे आणि काय हा चित्रपट जो आहे बॉक्स ऑफिस पोटेन्शियल ठेवतो. तर बघा, हा चित्रपट जो आहे या चित्रपटामध्ये मराठीतील खूप चांगले कलाकार आहेत मी असं म्हणेल. एक थोडीफार वेगळी कथा देखील आपल्याला चित्रपटामध्ये पाहावयास भेटणार आहे. ट्रेलर टीजर रिव्ह्यू मी केला होता त्याला की तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स देखील दिला तो व्हिडिओ त्या व्हिडिओजला. आता जर सांगायला गेलं तर मकरंद अनासपुरे मराठीतील खूप मोठे कलाकार आहेत, सिद्धार्थ जाधव देखील आहेत, मयुरी देशमुख आहेत वाटतं. तर असे कलाकार यासोबत बरेच काही कलाकार आहेत या चित्रपटामध्ये आपल्याला दिसणार आहेत. आणि आता हा चित्रपट रिलीज होत आहे बघा, तर बुक माय शोवरती सध्या दोन हजारपेक्षा जास्त प्रेक्षक या चित्रपटामध्ये इंटरेस्टेड आहेत. तर हाच आकडा जर ॲडव्हान्स बुकिंगविषयी सांग सांगायला गेलं तर काल रात्रीपर्यंत मुंबईमध्ये एकाच ठिकाणी या चित्रपटाची ॲडव्हान्स बुकिंग चालू झाली होती, जे की तुम्हाला फेमस थिएटर माहिती असेल मराठा मंदिर, ज्यामध्ये की डी डी एल जे मागील खूप वर्षापासून चालू आहे ते थिएटर आहे बघा. त्यामध्ये चित्रपटाची ॲडव्हान्स बुकिंग फक्त एकाच ठिकाणी चालू झाली होती. आणि आजपर्यंत जर सांगायला गेलं तर आज पुण्यामध्ये एका ठिकाणी फक्त चित्रपटाची ॲडव्हान्स बुकिंग चालू झालेली आहे, जिथे की दहा पंधरा तिकीट बुक झालेले आहेत. आणि मुंबईमध्ये सांगायला गेलं तर दोन ठिकाणी सध्या ॲडव्हान्स बुकिंग चालू झालेली आहे, जिथे की दोन्ही थिएटर्समध्ये मराठा मंदिरमध्ये तर काही नाही, परंतु दुसऱ्या थिएटरमध्ये पंधरा वीस तिकीट बुक झालेले दिसत आहेत. अशा प्रकारचा सध्या रिस्पॉन्स आहे. तर मला तरी वाटतं की हा चित्रपट जो आहे या चित्रपट डिझर्व करतो खरं तर, की एक चित्रपटाची स्टोरी कशी असो, परंतु ही सध्या जे मराठी चित्रपट चालू आहे धर्मवीर दोन असतील किंवा नवरा माझा नवसाचा दोन, त्या चित्रपटापेक्षा तर एक वेगळा इंडिपेंडंट चित्रपट आहे. त्यामुळे एखादा बोरिंग चित्रपट बॉलिवूडचा बघण्यापेक्षा तुम्ही एक मराठी चित्रपटाला या आठवड्यामध्येही सपोर्ट करा. आणि ह्या एक मराठी चित्रपट जो आहे कॉमेडीने भरपूर आणि एक हलकी फुलकी कॉमेडी असलेला एक ड्रामा चित्रपट Ek daav Bhutacha, तुम्ही याला सपोर्ट करा. सध्या तरी तेवढा काही रिस्पॉन्स नाही ॲडव्हान्स बुकिंगमध्ये, परंतु हळू चित्रपटाचे मेकर्स देखील सिरियस करून प्रमोशन दणक्यात चालू करावं आणि त्यासोबतच या चित्रपटाला एक चांगलं ग्रँड रिलीज मिळवून द्यावं असं माझं म्हणणं आहे. तर तुम्ही या चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.